अकोल्यामधल्या कृषी प्रदर्शनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या समोरच एक शेतकरी भडकला आणि संतापलेला दिसला. सरकारने शेतकऱ्यांना 50,000 रुपये दिल्याचं रणधीर सावरकर यांनी म्हटलं आणि त्याच्यानंतर हा शेतकरी चांगलाच संतापला. शेतकऱ्यांना लाभ न मिळाल्याचं म्हणत या शेतकऱ्याने आपला संताप व्यक्त केलेला आहे. कृषी प्रदर्शनामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उपस्थित होते आणि त्याच वेळेला तो संतापलेला दिसला.
भगीरथ. डॉक्टर पंजाबराव देशमुख म्हणजे
दिवसात आपण पूर्ण करू असा आशावादी व्यक्त करतो.
तर शेतकऱ्याच्या या संतापाच्या नंतर सर्वांना लाभ मिळेल असं सुद्धा फडणवीसांनी आश्वासन दिलेलं आहे.
सर्वांनी शांत राहावं असं
भारतीय कृषी क्रांतीचा भगीरथ डॉक्टर पंजाबराव देशमुख म्हणजे.
येणाऱ्या दिवसात आपण पूर्ण करू असा आशावादी व्यक्त करतो. सर्वांनी शांत असतील त्या उणिवा येणाऱ्या दिवसात आपण पूर्ण करू असा आशावादी व्यक्त करतो. सर्वांनी शांत राहावं असं सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो आणि परत एकदा देवेंद्रजींचे आभार मानून 3 वर्षापासून 50,000 रुपयाचं जे अनुदान शेतकऱ्यांचं अडलं होतं त्याच्यापैकी आता जवळपास 70% 80% लोकांना ते 50,000 रुपये प्रोत्साहनपर मिळून राहिले. मी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांतर्फे त्यांचे आभारही मानतो. काही उणिवा त्या योजनेमध्ये राहिल्या असतील त्या उणिवा येणाऱ्या दिवसात आपण पूर्ण करू असा आशावादी व्यक्त करतो. सर्वांनी शांत राहावं असं सर्व कार्यकर्त्यांना आवाहनही करतो.
एक आहे उपमुख्यमंत्री साहेबाले की बुवा जे 50,000 रुपये बक्षीस त्यानं म्हणजे बोलले होते याच्या आजूवरच्या सरकारने कोण बी याची जी स्कीम चालू आहे आता लोक भरपूर कास्तकार भेटले, फक्त आमच्या इथले 10 कास्तकार असे की त्याला भेटले नाही.
सहभाग घेऊन हा कार्यक्रम अतिशय यशस्वी पार पाडावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि नवीन वर्ष जे येणारं वर्ष आहे आपल्या सर्वांसाठी सुख समाधान आणि समृद्धी जावो.
तर हे कर्ज ते तर 10 वर्षाला परत फेड करतात, म्हणजे एकदा बी अशी थकीत नाही, रेग्युलर भरतो आम्ही कर्ज, थकीत नाही
थकीत केव्हाच नाही आहे.
हॅलो.
द्यायच्यावाला
रेग्युलर कर्ज भरून सुद्धा 50,000 जे बोलले होते ते 50,000 वापस नाही मिळाले.
ते पण भेटले नाही.
शेतकरी बंधूंनो आणि भगिनींनो,
त्याच्यासाठी आज मुख्यमंत्री साहेबांच्या सभेत
बस एवढं फक्त हे सांगितलं बुवा आम्हाला भेटावते पैसे, बस आम्ही काय द्यायला.
या ठिकाणी आपल्या ॲग्रोटेक.
मग अशी रणधीर भाऊंनी सांगितलं 50,000 रुपये आमचे एक शेतकरी बंधू म्हणाले मला मिळाले नाही, जरूर आपण बघू. पण मी एक आपल्याला सांगतो की जवळपास 16 लाख शेतकऱ्यांपैकी 15,25,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 50,000 रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आता ज्यांचं मिसमॅच आहे, पैशाची कमतरता नाहीये, काहींचे कागदपत्र मॅच होत नाहीत, काहींचे अकाउंट नंबर मॅच होत नाहीत, काहींचे ID number match होत नाहीयेत, तर तेही आम्ही सांगितलेलं आहे की ID number त्यांचे पुन्हा व्हेरीफाय करा, ते मॅच करा, कारण आपण ऑलरेडी ते पैसे ठेवलेले आहेत आणि ते पैसे देखील त्यांना देण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणात आपण या निमित्ताने करतोय.
जो लाभ शेतकऱ्यांना 50,000 रुपयाचा अनुदानाचा भेटायला पाहिजे तो 100% शेतकऱ्यांना अजून भेटलेला नाही, हे वास्तव आहे. 80% शेतकऱ्यांना भेटला असेल, पण 10-20% काही कोणाचे हे बँक अकाउंट नंबर चुकीचे असू शकतात, त्याच्यामुळे त्यांना पण त्याचा लाभ भेटला पाहिजे हे स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण त्यावर जर शिवीगाळ झाली असेल तर हे निश्चितच कोणी याचं समर्थन करणार नाही आणि पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ते घेतलेली काळजी असावी. मात्र शेतकऱ्यांना काही कोणी जाणीवपूर्वक शिवीगाळ करेल असं मला तरी वाटते कुठला राजकीय पक्षाचा पदाधिकारी तो नसावा. शेतकऱ्यांनी त्याच्या भावना व्यक्त केल्यात की आम्हाला ते मिळालेलं नाही, त्याच्यामुळे SPंशी मी स्वतः बोलतो आणि त्या सन्मानानं त्याला सोडावं अशी विनंती पण करतो.
तर अकोल्यामधल्या कृषी प्रदर्शनामधला हा सगळा प्रकार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या समोर हा शेतकरी भडकलेला दिसला. सरकारनं शेतकऱ्यांना 50,000 रुपये दिल्याचं रणधीर सावरकर यांनी बोलताना म्हटलं आपल्या भाषणाच्या वेळेला आणि त्यानंतर हा शेतकरी संतापलेला होता. तर या शेतकऱ्याला काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी शिवीगाळ केली असाही आरोप होतोय आणि याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी पवन गवई आपल्या सोबत आहेत. पवन, काय नेमकं घडतंय विदर्भामध्ये? अत्यंत मोठ्या परिस्थितीला, अत्यंत वाईट परिस्थितीला खरं तर शेतकऱ्याला सामोरं जावं लागलेलं होतं. हा सगळा संताप त्याने व्यक्त केलेला आहे उपमुख्यमंत्र्यांसमोर.
यामिनी, खरी गोष्ट म्हणजे की पंजाबराव देशमुख हे देशाचे पहिले कृषी मंत्री आणि त्यांच्या जयंतीनिमित्त पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातच 3 दिवसीय कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये विदर्भातील, पश्चिम विदर्भातील बहुतांश शेतकरी या प्रदर्शनात सहभागी झालेले आहेत. दरम्यान काल देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करताना भाजपचे जे आमदार आहेत अकोला पूर्वचे रणधीर सावरकर यांनी सरकारने शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये अनुदान दिल्याचं आपल्या
अगदी धन्यवाद पवन या माहितीसाठी. पवनशी पुन्हा एकदा जोडलं जाण्याचा प्रयत्न करूयात. मात्र ही मोठी बातमी, कृषी प्रदर्शनामध्ये उपमुख्यमंत्र्यांसमोर हा शेतकरी संतापलेला दिसतोय. मात्र यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी सर्व शेतकऱ्यांना मदत दिली जाईल असं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. तर अकोल्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीच्या निमित्ताने या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याच वेळेला हा शेतकरी संतापला.